नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये आणि चॅनलवर सुद्धा. तर आज आहे पावसाचा दिवस, तर सकाळ सकाळी पावसाने दिवसाची सुरुवात झालेली आहे. जोरदार असा पाऊस पडलेला आहे सकाळ सकाळी. आणि इकडे हे बघा, माझा पसारा पडलेला आहे भरपूर असा. तर आयुष गेलेला आहे स्कूलला, त्याचे पप्पा गेलेले आहेत कामावर. मी त्यांचं सगळ्यांचा डब्बा वगैरे आवरून दिला आहे आणि माझं आता राहिलेलं आहे हे घरातलं काम आवरायचं. तर मी सुरुवात केलेली आहे कपडे धुण्यापासून. तर इथे बसलेली आहे कपडे धुवायला. तर मोबाईल माझा राहत नव्हता म्हणून मी असा लावण्याचा प्रयत्न करत होते. शेवटी तो काही राहिला नाही, तर मी ठेवून दिला. कपडे वगैरे झाल्यानंतर ना मी इथं आलेली आहे माझ्या कामावर. कामावर म्हणजे शिलाई मशीनवर. तर इथं मी तो ब्लाऊज कटिंग केलेला होता, तो कंप्लीट करत बसलेली. तर माझा ब्लाऊज आज फायनली कंप्लीट झालेला आहे. आणि नंतरनं माझ्याकडे अजून कस्टमर आलेले आहेत. माझ्याकडे अजून 5-6 ब्लाऊज आलेली आहेत, ते मी तुमच्याकडे शेअर करेनच नंतरनं. तर हा ब्लाऊज बघा कसा कंप्लीट केलेला आहे मी. एकदम छान अशी फिनिशिंग आलेली आहे याची आणि एकदम असं मस्त फिटिंग वगैरे आलेली आहे. आणि अशा प्रकारचे मी ब्लाऊज शिवलेला आहे. हा जो साधाच आहे, डिझाईन वगैरे काय नाही, पण मोठ्या साईजमध्ये आहे हा. गळा वगैरे एकदम मस्त आलेला आहे, गोल आकार बघा, पुढच्या गळ्याचा पण एकदम गोल आलेला आहे. कटोरी पण मोठी होती. आणि हा बघा पाठीमागचा पण गळा एकदम छान आलेला आहे, गोल असा. तर अशा प्रकारे हा ब्लाऊज माझा कंप्लीट झालेला आहे. आणि बाकी दुसरे माझ्याकडे भरपूर असे ब्लाऊज आलेले आहेत, म्हणजे कस्टमर आलेले आहेत. पण आता हे बघा, तो ब्लाऊज कंप्लीट करून मी बसलेली आहे इथे दुसऱ्या ब्लाऊजांची कटिंग करण्यासाठी. तर इथे मी तो पाठीमागं जो गुलाबी ब्लाऊज दिसतोय तो पण मी शिवलेला आहे. तर त्यांनीच मापाला माझ्याकडे दिलेला आहे. त्याच्या आधी त्या दुसरीकडे शिवत होत्या, त्या माझ्याकडे आल्या आता. आणि आधी एक शिवून नेला आणि त्यांना आवडला, मग त्यांनी परत माझ्याकडे 3-4 ब्लाऊज दिलेली आहेत. तर मी तेच कटिंग करत होती. जेव्हा जेव्हा जसा वेळ भेटेल तसा तसा मी कटिंग वगैरे करून ठेवते. मग शिवायला टाईम भेटेल तेव्हा मी शिवत राहीन एक एक अशा प्रकारे. अशा प्रकारे मी पाठचा भाग कटिंग करून पुढचा भाग कटिंग करायला घेतलेला आहे आणि मी डायरेक्ट कपड्यावरच कटिंग करत आहे. तर तुम्हाला जर मैत्रिणींनो माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज मला कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या. तर नवीन नवीनच मी व्हिडिओ बनवते. तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ मी टाकू हे पण मला सुचवा. तर अशा प्रकारे मी ब्लाऊजांची कटिंग करून ठेवली आणि आता दुसरे जे माझ्याकडे ब्लाऊज आलेत, साड्या आल्यात फॉलसाठी, तर मी त्यांचे पण आज जाऊन अस्तर फॉल वगैरे घेऊन येणार आहे, सगळं सामान आणणार आहे. आणि मग संध्याकाळी मी हे कटिंग वगैरे उरकल्यानंतरनं मार्केटमध्ये जाऊन सगळं अस्तर फॉल वगैरे घेऊन आलेली होती. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा, एवढंच मी सांगू शकते. तुम्हाला आवडत असेल तर मला सबस्क्राईब नक्की करा. तर हे बघा, मी पट्ट्या वगैरे सगळं काही कट केलेलं आहे आणि एकदम कटिंग करून मी हा ब्लाऊज असा व्यवस्थित गुंडाळून ठेवलेला आहे. तुकडे न तुकडे जपून ठेवावे लागतात, ऐनवेळी शिवता वेळेस गोंधळ नको म्हणून. तर मी अशा प्रकारे इथे मेन कपडा पण आता कट केला आहे, अस्तर कटिंग करून घेतली आणि मेन कपड्यावर आता मी अस्तर ठेवून कटिंग करत आहे. तर कटिंग वगैरे माझी उरकल्यानंतरनं मी गेली होती मार्केटमध्ये आणि घेऊन आलेली आहे सगळं काही सामान. आणि माझ्यासाठी पण मी साडी घेऊन आलेली आहे, ते मी नंतरनं तुमच्यासोबत शेअर करेन. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत ते मला नक्की सांगा कमेंट करून, आणि जर मला माझं काही चुकत असेल तेही मला नक्की सांगा आणि मला सपोर्ट नक्की करा, सबस्क्राईब नक्की करा. तर हे बघा, अशा प्रकारची माझी कटिंग झालेली आहे. आयुष गेला होता क्लासला आणि त्याचं ट्युशनवरनं तो येईपर्यंत मी इथं माझं कटिंग वगैरे आवरलेलं आहे, कारण तो असला ना घरी तर मला तो भरपूर वेळा असा उठवतो आणि डिस्टर्ब करत असतो, त्याच्यामुळे आणि काही चुकायला नको म्हणून मी तो नसल्यावरच कटिंग करते. तर इथे मी सगळे तुकडे वगैरे गोळा करून असा गुंडाळून ब्लाऊज व्यवस्थित ठेवलेला आहे. आता बघू याला शिवायला मला कधी जमणार आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करेनच. तर प्लीज तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.